नामंजूर, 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 नामंजूर.
भुदरगड तालुका शेतकरी सहकारी संघाच्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ. भुदरगड तालुका शेतकरी सहकारी संघाच्या आज झालेल्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला. नगर तालुका संघाच्या पोटनियम दुरुस्तीच्या संदर्भात आज संघाने विशेष सर्वसाधारण सभा बोलावली होती. या सभेमध्ये पोटनियम क्रमांक 38, पोटनियम क्रमांक 39, पोटनियम क्रमांक 44 या पोटनियमांच्या दुरुस्तीबाबत विशेष सर्वसाधारण सभा बोलावण्यात आली. या पोटनियम दुरुस्तीमुळे संघाच्या सामान्य सभासदांना निवडणुकीला उभं राहता येणार नाही. आपल्याच हातात संघाच्या चाव्या राहाव्यात आणि इथून पुढच्या निवडणुकीमध्ये अन्य सभासदांनी निवडणुकीलाच उभे राहू नये अशा पद्धतीची तरतूद या पोटनियमात करण्यात आल्यामुळे या पोटनियमांना बहुसंख्य सभासदांनी विरोध दर्शवला आहे. पोटनियम क्रमांक 38, 39 व 44 हे तिन्ही विषय नामंजूर करण्यात यावेत अशा पद्धतीने सभासदांनी मोठ्या बहुमताने मागणी केली. भुदरगड तालुका शेतकरी सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक 2 वर्षापूर्वी झाली होती. अटीतटीने झालेल्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध सर्वपक्षीय अशी लढत झाली असली तरी भाजपच्या सर्व उमेदवारांनी या निवडणुकीत सत्तारूढ आघाडीला घाम फोडला होता. संस्था गटात तर विरोधी उमेदवार निवडून येतील की काय अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं. यावेळी संस्था गटात झालेल्या निवडणुकीमध्ये भविष्य काळात अन्य पक्षांचा त्रास होऊ नये, संघ आपल्याच ताब्यात राहावा यासाठी या पोटनिवडणुकीत दुरुस्ती आणण्यात असल्याचा आरोप भाजपाचे तालुकाध्यक्ष संतोष पाटील, नामदेव चौगुले, रवींद्र कामत यांनी केला. विषय पत्रिकेवरील विषय क्रमांक 2 याचं वाचन संघाचे मॅनेजर मांगोरे यांनी करताच या विषयातल्या त्रुटी आणि भविष्यकाळात संघाच्या आड येणार असल्याने हा विषय नामंजूर करण्यात यावा अशी मागणी मोठ्या संख्येनं धरून ठेवण्यात आली. संघाच्या नवीन पोट नियमांच्या विरोधात हा विषय जात असल्याने संघाच्या संचालकांनी विशेष वार्षिक सर्वसाधारण सभा गुंडाळण्याची नामुष्की आली. या विशेष सर्वसाधारण सभेत संचालक मंडळाला चुकीच्या धोरणामुळे संघाचे व सभासदांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून त्यांनी घेतलेल्या या विशेष सर्वसाधारण सभेच्या विरोधात सहाय्यक निबंधक गारगोटी, जिल्हा उपनिबंधक कोल्हापूर यांच्याकडे दाद मागण्यात येईल अशी माहिती भुदरगड तालुका संघाचे माजी संचालक संतोष पाटील, सभासद नामदेव चौगुले, रवींद्र कामत, रणजित आडके यांनी दिली.